नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा लोणंद रस्त्यावरील माणिक मोती पेट्रोल पंपाजवळ जो स- एक अ, दुर्घटना घडली. अंकिता धायगुडे ही ही विद्यार्थिनी शाळेत जात असताना आ, जे अ, लोणंद नगरपालि अ, पंचायतच्या वॉटर सप्लायची लाईन फुटली आणि तिथं जो अपघात झाला त्यात त्या मुलीचा दुर्दैवी अंत झाला आहे. आणि असं असताना त्या बाळू पाटलाच्या वाडीच्या परिसरातील सर्व नागरिक हे अति अ, म्हणजे उद्विग्न होऊन त्यांनी आज लोणंद येथे रास्ता रोको, अ, अहिल्यादेवी चौकात रास्ता रोको केला. वाहनांच्या बऱ्याच ला रांगा लागल्या आणि आज प अ, पोलीस प्रशासन असेल किंवा लोणंद अ, नगरपंचायतचं प्रशासन असेल, कुणी दखल घेत नव्हतं. आणि मग त्याच्यातून वाटाघाटी करत आत्ता त्यांनी एक अ, मध्य काढलेला आहे आणि तात्पुरतं हे आंदोलन स्थगित केल्याचं अ, येथील अ, लोणंद येथील काही अ, ज्येष्ठ ना लोकांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार. पाडेगाव या ठिकाणी सकाळी अ, शाळेत जाणाऱ्या मुलीचा एक रस्त्यावर अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये ग्रामपंचायतचे सर्व नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. रस्त्यावर का उतरलेले आहेत? या ठिकाणी जे काम चालले होते ग्रामपंचायत नगरपालिकेचे नगरपालिकेचे काम चालू असताना ह्यांनी कुठलेही बॅरिकेड न लावता त्या ठिकाणी खोदकाम करण्यात आलं. हा रस्ता हा एन एच फोर आहे असल्यामुळं शासनाची परवानगी घेतली आहे की नाही घेतली, आम्ही या ठिकाणी सकाळी या नागरिकांनी सर्वांनी विचारलं. तसेच पाहता नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं मिळाली. प्रशासनाकडून जी घटना घडली आहे त्या घटनेला दडपणे दडपशाही पद्धतीने दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे. कारण आ- सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा, ज्या जिल्ह्याला चार प मंत्रिपद मिळ- मिळाले, अशा ठिकाणी घटना घडल्यानंतर सुद्धा जिल्ह्यातील आपल्या राज असणारे पालकमंत्री तसेच या विद्यमान नगरीचे आमदार या ठिकाणी एक तीस चाळीस किलोमीटर येऊ शकले नाहीत. या ठिकाणी या ठिकाणी असणारे जे नागरिक आहेत ते नागरिक खूप संतापलेले आहेत, कारण यांना कुठली न्याय मिळाना. हे एक नागरिकांचं एक म्हणणं होतं की प्रशासनामध्ये असणारे सी ओ याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच या ठिकाणी असणारे जे कोण त्याच्यामध्ये जे कामगार आहेत, जे काही रोडचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तसेच नगरपंचायतीवर गुन्हा दाखल करण्यात यावा. या ठिकाणी गावावर खूप दुःखद अशी घटना घडलेली आहे. या दुःखामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यावे.
कारण याच्यामध्ये असे जर न्याय जर मिळत नाही राहिला तर जनतेचा विश्वास उडला जाणार आहे. आज या रस्त्यावर गोरगरिबांची मुलंसुद्धा अडकलेली आहेत. त्याच्यापेक्षा जी घडलेली घटना आहे ती खूप दुःखद घटना आहे. या दुःखद घटनेला जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी तसेच प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष करू नये. द्या ज्या घडलेल्या घटनेला कुठेतरी न्याय मिळावा. ज्या मुली शाळेत जात आहेत, शाळेमध्ये जात असताना मुलींवर जर आत ही घटना घडली आणि दुर्घटना घडली, या घटनेमध्ये खूप काही असं वाईट घटना घडलेली आहे. जी घटना आज पा गावकरी या ठिकाणी अंकिता अनिल धायगुडे ही कन्या जागची जागी गेलेली आहे. ही खूप दुःखद घटना आहे. पोलीस स्टेशननी तसेच तिचा सकाळपासून साडेसात वाजल्यापासून आता चार वाजले तरी तिचा अजून कुठलीच प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. प्रशासन यांना कुठला न्याय मागायचा, कुठल्या गरिबांनी न्याय कसा मागायचा, कुठल्या अधिकाऱ्याला मागायचा? आम्ही वारंवार आमच्या गावातील सर्व नागरिक वारंवार रस्त्यावर आले. त्यावेळी पहिल्यांदा आले त्यावेळी त्यांना उत्तर देण्यात आलं की तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. जिल्ह्यातील पत्रकार बंधूंना सुद्धा फोन केला की तुम्ही ही घटना लाईव्ह दाखवा, कारण लाईव्ह दाखवली तर जनतेला कळणार आहे की जिल्ह्यामध्ये काय चाललंय. तरी हे जे आता पत्रकार आलेले आहेत हे पुणे जिल्ह्यातून आलेले आहेत. मी त्या बांधवांचं पहिल्यांदा आभार मानतो की तुम्ही आमच्या न्यायासाठी, हक्कासाठी, संविधानासाठी, बाबासाहेबांनी लिहिलेल्या आंबेडकरासाठी तुम्ही इथं यापर्यंत आला, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. हे आंदोलन आता आम्हाला उत्तर देण्यात आली की कलेक्टर आणि तहसीलदार या ठिकाणी येणार आहेत. अहो, प्रशासन अधिकाऱ्यांनी जर सकाळी घडलेली घटना जर रात्र होण्याच्या वेळेला आली तर सुटायच्या टायमिंगला जर तुम्ही न्याय देत नसाल, पण रात्री सहा वाजत पाच वाजून गे वाजत आलेले आहेत, म्हणजे तुमचं आक दिवसभराचं वर्कमधली काम पूर्ण लिपटून तुम्ही आज जनतेला कुठंतरी न्याय मिळावा, हीच माझी हक्काच्या जनतेतून आणि माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्र या ठिकाणची प्रशासनाला निवेदन आहे. धन्यवाद.
पाडेगावमधले धायगुडे, अंकिता धायगुडे हिचा सकाळी शाळेत जाताना दुःखांत निधन झालं आहे. तरी प्रशासनाचं अ, खूप दुर्लक्ष सकाळपासून झालं आहे आणि अ, लोणंदचं नगरपंचायत हे लोणंदच्या नगरपंचायतमधल्या पाणी पुरवठ्याचं काम चालू होतं, त्या खड्ड्यामध्ये गाडी आदळून तिचा जागी मृत्यू झाला आहे. शाळेत जाताना त्यामुळं प्रशासनाचं खूप दुर्लक्ष आहे. म्हणजे कुठं काम चाललं आहे, कुठं काय चाललं आहे, त्याला कुठं आपण साईड पट्ट्या ब्रॅकेट वगैरे असं लावणं हे खूप गरजेचं आहे. पण त्याचं काहीच अजून प्रशासनाने काहीच घेतलं नाही दखल. आता सकाळी साडेसात वाजता झालेली घटना आहे, आता पाच वाजत आले तरीसुद्धा अजून कुठल्याच कारवाई नाही किंवा कुठलीच मागणी नाही किंवा कुठली. आज ह्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या कुटुंबाचं काळजी नाही घेतली तर आम्ही रात्रभर आम्ही प्रेतसुद्धा ताब्यात घेणार नाही आणि रस्ता रोक आंदोलन अख्ख्या रात्रभर आम्ही करणार आहे. जर नाही कोणी तर आमदार खासदार किती मंत्री झालेत ना त्यांनी ती जर नाही तर आत्तापर्यंत आली एक अर्ध्या तासात तर आम्ही सगळ्या गाड्यांची महामंडळ वगैरे काय असेल त्याची तोडफोड करणार असं मी आवाहन करतो. संताप आज खूप झालेला आहे, पण तरीसुद्धा ग्रामस्थांना आम्ही शांतता राखा असं सांगितलेलं आहे. जर अर्ध्या तासात नाही ह्याचा आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही एक अर्ध्या तासामध्ये सगळी तोडफोड करणार आहे शासकीय ह्याची वाहनं म म्हणजे शासकीय काही पण असू, कुठली पण मालमत्ता असू शासकीय, त्याची आम्ही ही करणार आहे. तरी त्याची प्रशासनाने लवकरात लवकर अर्ध्या तासामध्ये दखल नाही घेतली तर आम्ही तेही करणार आहे. आणि लवकरात लवकर न्याय आमच्या ह्या चिमुकलीला मिळाला पाहिजे. नाही जर न्याय मिळाला तर आम्ही अर्ध्या एक तासामध्ये आम्ही काय करू ते मग आम्ही गावकरी दाखवू.
सकाळपासून झालं, जवळजवळ पाच ते सात तास झालेत, अजून कुठलाही गुन्हा दाखल होत नाही. त्याच्यामुळं आम्ही डेड बॉडी घ्यायला तयार नाही आहे. तर अ, पोलीस अधिकाऱ्यांनी सांगावं आम्हाला की शासकीय अधिकाऱ्याच्या आम्हाला गुन्हा दाखल करता येत नाही किंवा आम्हाला लेखी द्यावं, नंतरच आम्ही बॉडी बॉडी हातामध्ये घेईल. अधिकारी, कर्मचारी आणि कॉन्ट्रॅक्टदार यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याची प्रि प्रिंट आमच्या हातामध्ये मिळाली पाहिजे, त्यानंतर बॉडी हातामध्ये घेतली जाईल.
आज लोणंद या ठिकाणी बाळू पाटलाचे वाडी येथील एक चिमुकली शाळेत जाताना तिचा अपघात झाला. तरी आपल्या सातारा जिल्ह्याचे एकही पत्रकार किंवा प्रशासन त्यांनी कुठलीच दखल घेतली नाही. तरी पुरंदर तालुक्यातील नीरा येथील रोखठोक मराठी चॅनल या पत्रकारा बंधूंनी इथं येऊन तात्काळ भेट दिली आणि त्याची ही केलं, म्हणजे त्यांनी त्याची दखल घेतली आहे. तरी त्यांचं रोखठोक चॅनलचं धन्यवाद.
हम्म.